Shri Swami Samarth. Namaste. Jyoti's kitchen and रेसिपीमध्ये आपल्या सगळ्यांचे मी खूप खूप मनापासून स्वागत करते. सगळ्यात पहिला माझ्या यूट्यूब फॅमिलीला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला मी सुरुवात करते. आजचा आपला व्हिडिओ आहे हळदी कुंकू वाण. मी इथे नारळ घेतला आहे. आपल्याला हा 20 ते 25 रुपयाला नारळ भेटतो. हा आपल्याला वाण म्हणून देऊ शकतो. त्याच्यानंतर मी इथे गूळ घेतला आहे. हे गूळ म्हणून पण आपण वाण देऊ शकतो. ही साखर घेतली आहे. साखर म्हणून पण असे छान आहे वाण द्यायला. हा रवा घेतला आहे, तोही आपल्या मस्त उपयोगी येण्यासारखा असा आहे. आपण हे पण वाण म्हणून देऊ शकतो. हे साबुदाणे घेतले आहेत, ते छान आहे तसं द्यायला. हे सेवईचे पॅकेट आहे, तेही वाण म्हणून द्यायला छान असं आहे. इथे चौरंगावरती किंवा पाठावरती अंतरण्यासाठी मस्त असा पूजेच्या वेळेला कपडा आहे छान असं, तेही आपण देऊ शकतो. हे असे नॅपकिन येतात, तेही मस्त आहेत द्यायला, सुंदर असे. हे 10 रुपयाला मस्त असा बाळकृष्णाचा आपल्या ड्रेस आहे सुंदर असा, आणि त्याबरोबर मुकुट पण आहे. हे पण द्यायला छान असं आहे. ते बघा वेगवेगळे करंडा आहेत मस्त छान असं, हे पण सुंदर आहे. हे पण द्यायला छान असं आहे. वेगवेगळ्या प्रकारचे असे स्वस्त आणि असं छान दिसायलाही छान वाटतात. इथे निरंजन घेतलंय, तेही मस्त आयडिया द्यायला, एकदम छोटं किंवा मोठं जसं आपल्याला जमेल तसं घेऊ शकता. सुंदर असा आरसा पण मस्त आहे असं द्यायला, कोणालाही आवडेल. आपण हे पण देऊ शकतो. आपल्याला स्टीलमध्ये घ्यायचं असेल तर या छोट्या छोट्या प्लेट अशा मस्त छान वाटतात द्यायला पण, किंवा वाटी पाहिजे तर वाटीही देऊ शकतो. वाटी पण असं मस्त वाटते. 15 ते 20 रुपयाला आपल्याला भेटू शकतो आणि छोट्या प्लेट 10 रुपयापर्यंत मिळू शकतात. इथे मी ब्लाऊज पीस घेतले आहेत, ते पण मस्त द्यायला कोणालाही आवडेल असं. हे बघा इथे मस्त बघा अशा वेगवेगळ्या पर्स आहेत छान अशा, हेही द्यायला एकदम सुंदर असे आहेत. इथे मी अगरबत्ती घेतली आहे, ही पण द्यायला छान अशी आहे. एकदम 10 रुपयापासून आपल्या आपण असं चहापत्तीचं पॅकेटही देऊ शकतो. हे पण 10 रुपयाला द्यायला सुंदर असं आहे. त्याच्यानंतर आपण हे मसाल्यांचे पॅकेट आहेत, वेगवेगळे येतात. भाजीचा मसाला आहे किंवा कुठचाही मसाला, हे पण द्यायसाठी छान असं आहे मस्त. इथे पावडर आहे, आपण आपल्याला नेहमी उपयोगाला येते, तर हे पावडर पण आपण देऊ शकतो, छोटं मोठं जसं आपल्याला जमेल तसं. हे वॅसलीन पण आपण देऊ शकतो, छोटं आणि छान असं, म्हणजे 30 ते 35 रुपयापर्यंत आहे हे. हे पण द्यायला छान असं आहे. इथे मी तेलाची बाटली घेतली आहे, तर तुम्ही तेलाची बाटली पण देऊ शकता मस्त अशी. तेल पेंट आहे, तेही द्यायला मस्त आहे. आपण इथे वेगवेगळ्या प्रकारचे साबण देऊ शकतो. कपड्याचं साबण आहे, अंगाचा साबण आहे किंवा भांड्यांचा साबण, ते पण द्यायला छान असे आहेत. ते प्लॅस्टिकमध्ये पण बघा सुंदर असे 10 रुपयापासून हे आपण गिफ्ट म्हणून देऊ शकतो, वाण म्हणून.
इथे प्लॅस्टिकचे डबे पण मस्त असे द्यायला अगदी 10 रुपयापासूनच आहेत, कमी स्वस्त आणि मस्त असे. तर तुम्ही हे डबे पण देऊ शकता. ते प्लॅस्टिकमध्ये बाउल पण मस्त असे बघा, 10 रुपयालाच आहेत हे पण सुंदर असे, तेही देऊ शकतो. आणि ते प्लॅस्टिकची टोपली आहे पण मस्त सुंदर अशी आहे बघा, ही पण आपण देऊ शकतो. इथे बघा मी खूप साऱ्या वस्तू दाखवल्या आहेत, एकदम 10 रुपयापासून ते 50 रुपयाच्या आत आहेत, पण द्यायला खूप असे सुंदर आहेत. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटू आपण नवीन एका व्हिडिओसोबत. Thank you.